पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे तथा भैरवनाथ शुगर कारखान्याचे उपाध्यक्ष अनिल सावंत यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली आहे. अनिल सावंत यांचे काका शिवसेने नेते राज्यात मंत्री असूनही त्यांना राष्ट्रवादीकडून का निवडणूक लढवावी वाटते याची चर्चा सुरू आहे. त्याबाबत खुद्द अनिल सावंत यांनीच खुलासा केलाय. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी शिवसेनेकडेही आम्ही मागणी केली, पण पोटनिवडणुकीत भाजपाचा आमदार निवडून आल्यामुळं ही जागा भाजपाकडे जाईल असं सर्वाप्रमाणेच मलाही वाटतं. त्यामुळे आम्ही उमेदवारीसाठी प्रयत्न करतोय. त्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली असं अनिल सावंत यांनी स्पष्ट केलंय. सध्या मी मतदारसंघात फिरतोय, त्यावेळी मी कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवावी अशी विचारणा करतोय. त्यावेळी जनताच सांगते की शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची उमेदवारी मिळाली तर सोपं जाईल. त्यानुसार आम्ही राष्ट्रवादीची उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करतोय तसं सांगून राष्ट्रवादीची उमेदवारीच का मिळावी याचं उत्तरच सावंतांनी देऊन टाकलं.